नमस्कार सर्व इथे उपस्थित असलेल्यांना. आज सर्वात प्रथम मी धन्यवाद मानते आपल्या हेल्पिंग हँड्स वेलफेअर सोसायटीचे की ज्यांनी let's talk हे प्लॅटफॉर्म आमच्यासाठी उपलब्ध करून दिले आहे. सर्वात प्रथम मी समीर सर, विकास सर यांचेही आभार मानते आणि आजच्या माझ्या स्व अस्तित्वाची संघर्ष गाथा तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात प्रथम सुरुवात करते की माझ्या बालपणापासून, की कोणीतरी म्हटलेलंच आहे की दुनिया में आए हो तो जीना ही पडेगा, जीवन है जहर तो पीना ही पडेगा. अरे पण मी असं नाही म्हणणार, कारण मी याच्यातूनच पॉझिटिव्ह हे करते की जहर कशाला म्हणायचं, आपण जसं म्हणू तसं ते मानलं पाहिजे ना, जहर का अमृत. कारण बरेचदा मला जगताना लहानपणापासून हे ऐकावंच लागलं की समाजाशी हे करताना, संघर्ष करताना की अरे हिची उंची कमी, ही काय करू शकणार, म्हणजे नेहमी असं वेगळंच बघितलं जायचं नकारात्मक दृष्टीने. आणि शाळेत गेल्यावर पण शाळेत मला चांगलं मिळालं की म्हणजे मित्र मैत्रीण म्हणा किंवा शिक्षकांचंही मला खूप सहकार्य मिळालं. तसेच सगळ्यांनी खूप म्हणजे हे केलं, मला चेअरअप केलं, म्हणजे कुठेही अडत असेल माझं काही तर म्हणजे तिथे मदत केली जायची. पण एक मात्र की समाजाने मला खूप हे केलं की पहिल्यापासून रस्त्याने जाताना म्हणा, कुठे बाहेर जाताना किंवा लोक लहान मुलं चिडवणार किंवा मोठे माणसं सुद्धा वेगळ्याने बघणार की जसं का आम्ही परग्रहावरून आलो काय त्या दृष्टीने बघणार की यांना काय जमणार आहे, ही काय करू शकणार आहे. पण असं नसतं ना, म्हणजे तुम्ही तुमच्या दृष्टिकोनातून जसं बघाल तसं असणार ते. म्हणजे आधी तुम्ही सर्वात पहिले चेहऱ्याकडे बघणार का आणि मग नंतर आमचं हे करणार का, म्हणजे तसं नसलं पाहिजे. तर नंतर माझं एक पुन्हा हे झालं, घरच्यांनी मग उंची वाढायचं ऑपरेशन करायचं ठरवलं. हाईट कमी असल्यामुळे प्रॉब्लेम यायचे म्हणून मग ऑपरेशन केलं माझं. मग त्याच्यात माझं तरी एक वर्ष बेडवर गेलं, म्हणजे दुखणं हे बरेच मला प्रॉब्लेम क्रिएट झाले. एक वर्ष जवळजवळ मी झोपले पण नव्हते की पेन किलर घेऊन किंवा इंजेक्शन घेऊन सुद्धा मला झोप लागायची नाही. म्हणजे कोणी जर भेटायला आलं तर त्यांना सुद्धा रडवायचं, इतकं मला यातना झालेल्या होत्या. मग नंतर हळूहळू त्याच्यातून मी बाहेर आले आणि शिक्षण केलं माझं. नंतर मग कॉलेज जीवन सुरू झालं आणि कॉलेज जीवन चांगलं गेलं आणि इंग्लिश विषय घेऊन मी पदवीधर झाले, ग्रॅज्युएट झाले नंतर. आणि पण या सर्व ह्याच्यात माझ्या घरच्यांनी सर्व माझ्या उंचीला अशा साजेशा सोयी केल्या होत्या घरात.
बेसिन म्हणा किंवा ओटा म्हणा, सगळं मला कम्फर्ट झोन करून दिलं होतं त्यांनी. आणि नंतर मग शिक्षण झाल्यावर नोकरीचा प्रश्न, पण आमचा असा प्रॉब्लेम आहे की माझा DWARFISM हा प्रकार आहे की 21 आपले व्यंग असतात, पण 21 व्यंगापैकी DWARFISM पण आहे, त्यांना सरकार मान्यता आहे इतर व्यंगांना, पण आमच्या याला मान्यताच नाहीये. त्यामुळे सरकारी नोकरीसाठी प्रयत्न केले तरी कुठेच यश येईना. मग नंतर घरातच आम्ही जागा असल्याने लेडीज वेअरचं शॉप सुरू केलं, पण ते चांगलं चालायला लागलं. पण सुरुवातीला आधी लेडीज वगैरे यायच्या, कोणी यायचे जेंट्स, तर आधी हसायचे, कसं आत जायचं, हिच्याकडून कशी खरेदी करायची, हिला काय जमणार आहे. पण आत येताना एकमेकांकडे पाहून हसायचे, आत शॉपमध्ये बघायचे कशावर मी उभी आहे, कशी आहे. मग नंतर नंतर हळूहळू सुरुवात झाली, मग चांगलं माझं शॉप चालू झालं आणि लोकांचाही माझ्यावर विश्वास निर्माण झाला. बऱ्याचशा मग लेडीज वगैरे यायला लागल्या, कायमच्या त्या कस्टमर म्हणून झाल्या माझ्या, आणि इतर ठिकाणच्या कुठे जात नव्हत्या. एक मैत्रीपूर्ण आमचे संबंध झाले. आणि त्यावेळेस सुद्धा माझ्या घरच्यांनी शॉप सुद्धा माझ्या हाईटनुसारच बनवून दिलं होतं आणि चांगल्या प्रकारे मी ते 10 वर्ष चालवलं यशस्वीरित्या. पण याच्यातच एक म्हणतात ना, काहीतरी असतंच एक हे की सगळं चांगलं चालू असताना माझ्या आईचे निधन झाले अचानक. त्यामुळे मी एकदमच खचून गेले आणि त्याच्यातून बाहेर पडायला मला खूप वेळ लागला. पण ह्या सर्वांमध्ये माझ्या घरच्यांनी साथ दिली, नातेवाईकांनी, मैत्रिणींनी, सर्वांनी हे केलं. हळूहळू मी त्याच्यातून बाहेर आले, शॉपला जाऊ लागले आणि नंतर मग अनाम प्रेम सारख्या संस्थेत मी कामाला लागले. म्हणजे निस्वार्थपणे काम केलं तिथे. म्हणजे तिथे गेल्यावर मला कळलं की अरे की किती आपल्यापेक्षा यांना केवढं दुःख आहे, हे लोक ते इथले बघू शकत नाही, चालू शकत नाही, यांचे आई वडील तर वर्ष वर्ष भेटायला येऊ शकत नाही, त्या मानाने आपण किती सुखी आहोत. तर तिथे मी बरेच वर्ष काम केले आणि चांगले तिथे हे. आणि त्यानंतर मग हा मुद्दा की लग्न, विवाह हा तर महत्वाचाच मुद्दा असतो. पण याच्यात सुद्धा की कडूगोड काही आठवणी आहेत. काही बरेचसे लोक फसवणारे असतात. एक हँडिकॅप म्हटल्यावर कसं की फसवणारे जास्त मिळाले, पण नंतर यथावकाश माझं हे ठाणे येथील यांच्याशी विवाह झाला, अमित डोईफोडे. आणि त्यानंतर आमचं त्यांनी सुद्धा खूप मला हे केलं, सहाय्य केलं. पुन्हा हे आणि ह्याच्यातूनच त्यांनी सुद्धा तिथे घरी ओटा वगैरे म्हणा किंवा सिंक म्हणा, नळ, बेसिंग, इव्हन घरातले बटणं वगैरे सगळे खाली करून दिले, सगळे सोयी करून दिल्या. आणि ह्याच्यातूनच मला म्हणायचं आहे की आम्ही कसं जगायचं, फुलांसारखं हसत जगायचं का काट्यासारखं सलत जगायचं का गाणं म्हणत हसत हसत जगायचं, एवढंच मला म्हणायचंय की मी सर्वांचे परत आभार मानते. आपले हेल्पिंग हँड्स सोसायटीचे पण let's talk जो त्यांनी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला त्यांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.